श्रीकृष्णाची युद्धनीती, द्रोणाचार्याचा वध आणि कर्माची भाग्यावर मात. नमस्कार. अनेकदा ग्रह, तारे आणि विद्वानांच्या मते चित्र विपरीत दिसत असतं आणि हीच वेळ असते आपल्यामधील सर्व शक्तीपणाला लावून परिस्थितीला आपल्या बाजून वळवून घेण्याची. दैववाद हा प्रत्यक्षात योग्य कर्माची संधी शोधून घटनेची शक्यता बदलणं होय. संपूर्ण महाभारत म्हणजे कर्माने भाग्यावर केलेली मात होय असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. याचं उदाहरण म्हणजे द्रोणाचार्याचा वध आणि अश्वत्थामा हत्तीचा मृत्यू या प्रसंगाचे देता येतील. महाभारत असं सांगतं की कौरव पांडवाच्या युद्धात द्रोणाचार्यांनी कौरवाचे सेनापतीपद स्वीकारले. पांडव सेनावर त्यांनी जोरदार हल्ला सुरू केला. त्यामुळे पांडवांची बाजू कमजोर पडली. द्रोणाचार्याचा आपल्या मुलात प्रचंड जीव आहे हे श्रीकृष्णाला ठाऊक होतं. अश्वत्थामा मेला असे जर द्रोणाचार्यांना पटवून देता आलं तर ते विचलित होतील आणि त्यांची युद्ध करण्याची इच्छा उरणार नाही असा श्रीकृष्णाचा तर्क होता. द्रोणाचार्यांना शस्त्र खाली ठेवायला लावायचा हाच एक उपाय आहे असं श्रीकृष्णाने युधिष्ठिराला पटवून दिलं. त्यानंतर भीमाद्वारे अश्वत्थामा नावाचा एक हत्तीचा वध घडवून आणला. कृष्णाने अश्वत्थामा मेला अशी आवई उठवली. युद्धाच्या रणधुमाळीत आपल्याला सत्य कोण सांगेल असा प्रश्न द्रोणाचार्यांना पडला. तेव्हा सर्वात विश्वसनीय सत्यवादी म्हणून त्यांनी युधिष्ठिराला विचारलं, खरंच अश्वत्थामा मेला का? परंतु कृष्णाच्या सांगण्यावरून युधिष्ठिराने स्पष्ट काही न सांगता अश्वत्थामा मेला खरा पण नरो वा कुंजरो वा असे उत्तर दिले. या वाक्यातला अश्वत्थामा मेला एवढेच ऐकून द्रोणाचार्यांना मानसिक धक्का बसला. त्यांनी शस्त्र खाली ठेवले. धृष्टद्युम्न याने याचा फायदा उचलत द्रोणाचार्याचा वध केला. महाभारतातला हा प्रसंग म्हणजे कर्माने भाग्यावर मात केली असं मानलं जातं. धन्यवाद. शुभम भवतु.